पिंजर ग्रामपंचायत सदस्य गजानन गावंडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील ग्रामपंचायतचे सदस्य गजानन दत्तारामजी गावंडे यांचा वाढदिवस 1 जानेवारी 2025 रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. टिटवा इथं जलाभिषेक करण्यात आला. प्रसंगी गजानन दत्तारामजी गावंडे यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच टिटवा येथील महादेव मंदिरात दुग्धाभिषेक करण्यात आला. गजानन गावंडे ग्रामपंचायत सदस्य यांच्या चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच पुढील आयुष्य निरोगी आणि भरभराटीचं जाण्यासाठी त्यांच्या परिवारांनी श्री गणेशाला प्रार्थना केली आहे. यावेळी पिंजर ग्रामपंचायतचे सरपंच पांडुरंग ठक, ग्रामपंचायतचे माजी सरपंच प्रवीणकुमार जयस्वाल व ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते. श्री गजानन दत्तारामजी गावंडे ग्रामपंचायत सदस्य हे आमचे Dhumakul Maharashtra News network Akola जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांचे बंधू आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.